नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय गुणकारी असणाऱ्या अळीवाची छानशी रेसिपी पाहणार आहोत. थंडी असो किंवा पावसाळा, हे अळीव आपण नेहमीच खाल्ले पाहिजेत. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच याची गरज आहे. अळीवाचे फायदे खूपच आहेत, स्क्रीनवर तुम्हाला ते दिसत असतीलच. यामध्ये प्रोटीन आहे, कार्बोहायड्रेट्स, फायबर, फॉलिक ॲसिड असते, त्याचबरोबर कॅल्शियम आहे, आयर्न आहे. या सगळ्या गोष्टी एकाच बियांपासून मिळत असतील तर ती वस्तू किती आजार बरे करत असेल बरं. अळीव असेच तर कोणी खाणार नाही, त्यासाठी अशा प्रकारे वडी किंवा लाडू बनवून तुम्ही खाऊ शकता. ह्या अळीवाच्या वड्या खूप छान लागतात आणि कुणालाही बनवता येतील इतक्या सोप्या आहेत. अळीव वडी बनवण्यासाठी मी एक मोठा ओला नारळ खवून घेतलाय. साधारण एक मोठी वाटी हा नारळाचा किस आहे. त्यानंतर अळीव घेतले दोन मोठे चमचे, दोन किंवा चार चमचे पण घेऊ शकता. हे अळीव आपल्याला नारळामध्ये भिजवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही नारळाच्या दुधामध्ये सुद्धा हे अळीव वेगळे भिजवून घेऊ शकता. मी ह्या ओल्या नारळातच डायरेक्ट भिजवून घेते. अळीव व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे असेच एक ते दोन तास झाकून ठेवायचे, म्हणजे यातले अळीव छान भिजतील. साधारण दोन तासानंतर अळीव नारळामध्ये छान असे भिजलेत. आता आपण याची वडी बनवू शकतो. साहित्यामध्ये आपल्याला गूळ पण लागणार आहे, त्यासाठी इथे मी एक वाटी गूळ पावडर घेतली आहे. गूळ पावडरऐवजी साधा गूळ सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. त्यावर हे अळीव भिजवलेलं खोबरं घालायचं. लगेचच गूळ पण घाला. इथे मी गूळ पावडर घेतली आहे. तुमच्याकडे जर गूळ पावडर नसेल तर तुम्ही साधा कुठलाही गूळ वापरू शकता किंवा गुळाऐवजी साखर देखील घालू शकता. आता गुळाचं प्रमाण घेताना एक सोपी ट्रिक सांगते. आपण घेतलेलं ओलं खोबरं एका वाटीमध्ये थोडंसं दाबून भरायचं आणि त्याच वाटीच्या प्रमाणात जितकं खोबरं असेल तितकंच गूळ घ्यायचं. म्हणजे एक वाटी जर दाबून भरलेला खोबऱ्याचा किस असेल तर एक वाटी गूळ घेऊ शकता. गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत बारीक गॅसवर हे मिश्रण सतत चमच्याने परतत राहायचं. हे बघा, हे मिश्रण असं थोडंसं घट्ट झालं, त्याचा गोळा बनायला लागला की समजायचं आपलं मिश्रण वडीसाठी तयार झालेलं आहे. लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. यामध्ये मी थोडेसे मगज घालते, म्हणजे टरबूजच्या बिया घालते. वडीमध्ये दिसायला या छान दिसतात. थोडीशी वेलची पावडर घाला. एकदा सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. ज्या प्लेटमध्ये वडी सेट करायला ठेवायची आहे त्या प्लेटला अगोदर तूप लावून घ्या.
त्यावर हे वडीचं मिश्रण घालून घ्यायचं. चमच्याने किंवा वाटीने छान वडी थापून घ्या. तुमच्याकडे एखादा असा स्पॅच्युला असेल तर त्याने मिश्रण वरून प्लेन करून घ्या. वरच्या बाजूने असं प्लेन करून घेतलं की वडी कट केल्यावरती दिसायला छान दिसते. आता हे मिश्रण अर्धा ते एक तास असंच सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. हे बघा, आपलं वडीचं मिश्रण छान सेट झालंय. आता याच्या वड्या कट करून घ्यायच्या. तुम्हाला आवडतील तशा लहान मोठ्या वड्या कट करून घ्या. आणि तुम्हाला जर याच्या वड्या बनवायच्या नसतील तर याच मिश्रणाचे तुम्ही लाडू सुद्धा बनवू शकता. लाडू सुद्धा खूप छान होतात. हे बघा, आपल्या वड्या खूप छान झाल्यात, एकदम बर्फी सारख्या झाल्या. सगळ्या वड्या खूप छान झाल्यात, दिसायलाही खूप सुंदर दिसतात. ही वडी चवीला जरी अप्रतिम लागत असली तरी एकाच वेळी जास्त वड्या पण खाऊ नका, कारण अळीव गरम म्हणजे उष्ण प्रवृत्तीचे असतात, त्यामुळे पोटाला लागू शकतात. या वड्या तुम्ही एक ते दोन दिवस रूम टेम्परेचरवर बाहेर ठेवू शकता आणि त्यापेक्षा जास्त दिवस ठेवायच्या असतील तर फ्रीजमध्ये ठेवा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा, म्हणजे येणाऱ्या सगळ्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.